आता मी सुरुवातीला ह्या पाच सहा मिरच्या आणि परत थोडेसे जिरे, चवीपुरतं मीठ आणि ह्या लसणाचा गड्डा सोलून घेणार आहे. आलं, आल्याचा एवढा तुकडा घेतला आहे आणि हा लसूणाचा गड्डा सोलून घालणार आहे आणि मिक्सरला पहिल्यांदा बारीक करून घेणार आहे. त्याच्यानंतर ही चार वांगी आहेत की नाही, ही वांगी मी बारीक चिरून घेते. आता इकडं मी तेल तापायला ठेवलं आहे, वांगी चिरून घेते. वांगी अगोदर चिरून ठेवायचे आहेत, अगोदर चिरून ठेवली तर काळी पडतात आणि भाजी करायच्या अगोदर दोन मिनिट ठेवायची. तर मीठ घालायला, मीठ घालून मिठाच्या पाण्यात ठेवायला लागते. मीठ जास्त वापरणं आरोग्यासाठी चांगलं नाही, म्हणून करतानाच लास्ट मोमेंटला ठेवायचे. आता बघ, मोहरी, जिरे. आता हे आपण मिक्सरला बारीक केले की नाही, हे मी जास्त मिरचीचं करून घेतलं आहे. आपल्याला घरात कसं टेस्ट आहे त्यानुसार करायचं, तर मला तेवढं बस होतं. आलं, लसूण, मिरची, जिरं. आता त्यात हिरवी मिरची घातल्या म्हणून लाल तिखट घालायचं नाही. चिरल्यानंतर लगेच जर धुवून भाजी केली तर काय प्रॉब्लेम नाही, म्हणजे मीठ वापरायची जास्त गरज नाही. त्याला असं छान भाजून घ्यायचं. त्याच्यात हिंग आणि हळद घालायचं, गरम मसाला. तिखट तर काय घालायचं नाही, आपण ह्याच्यात मीठ घातलेलं आहे हिरव्या मिरचीचं वाटण करताना, म्हणून आता थोडंसं मीठ घालायचं आणि पाणी घालायचं. गॅस जरा चांगला शिजण्यासाठी पाणी घालायचं. आता ह्याला पाणी असं लिमिटेड ठेवायचं, कारण हे मऊ चांगलं शिजवून घोटायला यायला पाहिजे. कुकरला केलं तर फार राड होतंय, म्हणून कढईत शिजवायचं जायचं. वांगी मऊ शिजली गेल्यात, गॅस बंद कर. असं रवीनं मस्तपैकी घोटून घ्यायचं.
हे मऊ शिजले असते, त्यामुळे घोटल्याला काय फारसा त्रास होत नाही. मिक्सरला घालायचं नाही, पूर्णच राड होतं आहे. कुकरला पण लावायचं नाही. कुकरला पण एक जरी शिट्टी झाली तर त्या वाफेनं पूर्ण राड होऊन जातं. घोटून झालं. आता काय करायचं, फक्त जिरं मोहरी घालायचं. तरी यात बाकी सगळं घातलेलं आहे. एवढी घालायची. घोटलेलं वांग, हिरव्या मिरचीचं आणि भाकरी. खानदेशात मराठवाड्यात हे वांग अतिशय फेमस आहे. माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक शेअर करा.